बाबा ह आज잖아 बासुंदी घेऊन या ना अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं सांगू मलाही खावीशी वाटतेय <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी जेंट ट्रस्टच्या विषयाकडून लक्ष हटवण्यासाठी खासदार मेधा कुलकर्णी जाणीवपूर्वक अन्य विषय काढत असल्याची जोरदार टीका सुषमा अंधार्याने केली आहे खासदार मेधाताई कुलकर्णी यांना स्वतःचा ओरा काय आहे याचा विसर पडलाय खरं तर राज्यसभेसारख्या अत्यंत विद्वत्त सभागृहाचं सदस्यत्व त्यांच्याकडे आहे मात्र त्या अगदीच गल्ली बोळातल्या नाक्यावर उभं राहून एखाद्या का कार्यकर्त्याने काम करावं अशा पद्धतीच्या त्यांच्या बालिश हरकती बघता आम्हाला सुद्धा दया येते मुळात त्यांची अडचण अशी आहे की पुण्यातल्या एकूणच भाजप वृंदामध्ये मेधाताईंना स्वतःचा असा काहीही से नाही त्यामुळे काहीतरी करून आपण प्रकाश झोतात आलो पाहिजे मग अगदी त्याच वेळेला जर मुरलीधर मोहळांचा भूखंडाचा विषय पुढे आला असेल तर मुरलीधर मोहळांची मदतच करायला जाऊया शनिवार वाड्याचा विषय जो मेधाताई ताणून धरता आहे मुळात तो शनिवार वाड्याचा विषय नाही तर तो केंद्रीय राज्य उड्डाण मंत्री मुरलीधर मोहळ यांचा पाय जो खोलात जात आहे त्यांना मदत करण्यासाठी आणि जैन ट्रस्टच्या जमिनीचा विषय डायव्हर्ट करण्यासाठी जाणीवपूर्वक मेधाताई आत्ता हा सगळा करत करताहेत पण आमचं पुन्हा एकदा म्हणणं असेल की तुम्ही इकडचं तिकडचं काही बोलू नका जैन ट्रस्टच्या जमिनीचं नेमकं काय करायचं आहे आणि गोखले बिल्डरच्या सोबतची तुमची नुसती भागीदारीच नाही तर ब्रँड अम्बॅसिडर प्रमाणे जी जाहिरातबाजी मुरलीधर मोहळ करत आहेत या संबंधाने भाजपाचे काय म्हणणं आहे यावर थेट थेट, थेट आणि स्पष्टपणे बोला